खानापुरातील लक्ष्मी यात्रेच्या काळामध्ये शहरातील सर्व दारू दुकाने बंद ठेवावी, श्रीराम सेना हिंदुस्थानची मागणी. खानापूरमध्ये लक्ष्मी यात्रा होणार आहे. त्या काळामध्ये काही अमंगळ घडू नये यासाठी खानापूर शहर श्रीराम सेना हिंदुस्थानच्या वतीने या काळात दारू विक्रीवर बंधन करण्यासाठी तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये महिलाही सहभागी झाल्या होत्या. ह्या निवेदनाद्वारे यात्रा काळात 20 फेब्रुवारी व 28 फेब्रुवारी तसेच शुक्रवार व मंगळवार देवीला नैवेद्य दाखविण्याचे दिवस असल्याने ह्या चारही दिवशी दारू विक्री दुकाने बंद ठेवावे व इतर दिवशी 9 पर्यंतच दारू विक्री करण्यास परवानगी द्यावी, असे निवेदन तहसीलदार उल्लागड्डी यांना देण्यात आले.
तसंच श्रीराम सेना हिंदुस्थानच्या वतीनं आम्ही तहसीलदार साहेबांसमोर एक निवेदनच्या स्वरूपात आम्ही सगळे जमलेलं आहे. आज 12 वर्षानंतर खानापूर शहरामध्ये लक्ष्मी फार मोठ्या प्रमाणात बसाले आणि मागची जत्रा जी झाली होती 7ची, त्यावेळेला 9 दिवसामध्ये 5 ते 6 लाख लोक होती आणि ह्या जत्रेमध्ये जवळपास 10 ते 12 लोक उपस्थित असणार आहेत, भाविक असणार आहेत. तरी आम्ही साहेबांना एक विनंती करतो की आमचं सगळ्यांचं निवेदन एक आहे की 20 तारीखला लक्ष्मी बसणार, 20 तारीखला लक्ष्मी बसणार आणि 28 तारीखला लक्ष्मी उठणार. या 2 दिवसामध्ये कंपल्सरी खानापूर शहराचे बार हे बंद झाले पाहिजे आणि 9 दिवसाच्या कालावधीमध्ये मंगळवार आणि शुक्रवार हे दोन्ही वार मी पाळतो, या वारा दिवशी देखील कंपल्सरी बार बंद झाले पाहिजे आणि उरलेले 5 ते 6 दिवसामध्ये टाइम लिमिट 9च्या आत, संध्या रात्री 9च्या आत हे कंपल्सरी बार बंद झाले पाहिजे. आमची तहसीलदार साहेबांना एक विनंती आहे की सगळ्या एक्साइज ऑफिसर, पोलीस अधिकारी, सगळ्या अधिकाऱ्यांची कडून एक पर्सनल तुम्ही मिटिंग घ्या, सगळ्या बारवाल्यांना बोलवा आणि उरल्या दिवशी तुम्ही अंडर 9च्या एक टाइम लिमिट करा. हीच या शहरवासियांकडून एक नम्र विनंती.
खाते DC यांना देण्यात आले. या मोर्चाचे नेतृत्व श्रीराम सेनेचे खानापूर तालुका अध्यक्ष पंडित ओगले यांच्या नेतृत्वाखाली पार पाडण्यात आले. ह्या प्रसंगी जत्रा कमिटीचे उपाध्यक्ष नगरसेवक विनायक कलाल, आनंद सडेकर, दिलीप सोनटक्की, किरण ओगले, परशुराम पाटील, स्मिता ओगले, विद्या पाटील, मंगल शापूरकर, सुप्रिया जाधव, आशा हलगेकर, भारती पाटील व अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.